बातमी राजकीय आहे आणि महाराष्ट्रातली. सुप्रिया सुळे, Ajit Pawar यांनी एकत्र बसावं आणि चर्चा करावी आणि आपापसातले मतभेद मिटवावेत. दोघांनी एकत्र यायचं का नाही ते त्यांनीच ठरवावं असा सल्ला Sharad Pawar देताना दिसतायत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांच्याकडून दोन्ही गटांमध्ये सामोपचारानं चर्चा व्हावी अशी भूमिका मांडली जाते आहे. त्याचाच हा पुढचा भाग समजला जातोय.
काम करण्याची पद्धत जर पाहिली तर Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येतील असं चित्र दिसतंय आणि ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांचे अनेक आमदार अस्वस्थ आहेत, ते महाविकास आघाडीवर राहू इच्छित नाही, हे पूर्वीपासून ठरलेले आहे त्यांचं. म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये जास्त वेळ लागणार नाही. आणि Sharad Pawar साहेबांनी सुतोवाच केल्यामुळं आता ज्यांची मूळ कमांड त्यांच्यावर आहे, जे सर्वे सर्व आहे, त्यांच्याकडून जर असं स्टेटमेंट आलं तर याचा अर्थ त्या एकत्रित येण्याला पुष्टी दिल्यासारखं होतं. म्हणून आता इंडिया आघाडी तर राहिलेलीच नाही, परंतु हे महाविकास आघाडीचे जे काही बगलबच्चे होते, ज्यांना असं वाटत होतं की आम्ही काहीतरी करतोय, त्यांना सुद्धा ही एक चपराकच आहे.